मुंबई मध्ये लोकल ट्रेन मधून काही लोक पडले असं सुरुवातीला सांगण्यात आलं मात्र आता जो व्हिडिओ आला त्याच्यामध्ये हे पाहायला मिळतंय की ट्रेन ना ट्रेन असतील त्याच्यानंतर काही लोकांचा मृत्यू झाला पण ही ट्रेन ना ट्रेन झडकली असती तर काय झालं असतं जवळपास आठ लोक असा प्रश्न उठत देशातील रेल्वेचा कारभार हा दिखाऊ कारभार चाललेला आहे रेल्वे मिनिस्टर म्हणजे रील मिनिस्टर झाले आहेत आता सध्या रोज एक रील काढायचा डान्सिंग सारखं काहीतरी बोलायचं सा। तर मला तर ते मी इतकं भयानक झालंय की ती जी मुलं मेलीत ना ज्यांचा मृत्यू झालाय तरुण मुलं आहेत बरं तळवा मुंबरामधन दिव्यामधन प्रचंड प्रमाणात तरुण मुलं रोजगारासाठी मुंबईत येत असतात त्या दिव्याला लोकल सुरू करा असं असाओून ती लोक मागणी करतायत सात लाखाच्या वरची वस्ती झाली त्या दिव्याची आता आणि मग दिवा मुंब्रा कळवा इतर गाडी एवढी भयानक भरून जाते आणि त्यातून मागून येणाऱ्या गाड्या असतील कल्याण वर्ण आणखीन कुटुंब तर त्यांची अवस्था काय असेल विचार करा ही तरुण मुलं दरवाज्यावर उभी असतात कशी तरी वेळेवर पोहोचलं पाहिजे कामवर जीव स्वतःचा जीव धोक्यात घालून प्रवास करत असतात आत्ता तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी दिली तर गाडी तर धडकली असेल समोर धरण्याचं काय झालं असत असं एकदम शंभर असं वाटलं आठ तरुणांचा मृत्यू झाला आणि ते मंत्री कायम तुम्हाला हसत असताना दिसतात बघा त्यांच्या कारकिर्दीत गेले कित्येक वर्ष गेल्या दोन चार वर्षामध्ये जे काही दुर्घटना अपघात घडलेत ना, ना। तेव्हा प्रत्येक वेळा त्यांनी वेगळा काहीतरी शोधण्याचा प्रयत्न केला एक तर ते त्या भारतीय जनता पार्टी लागलेल्या आहे ती कुठल्याही गोष्टीमध्ये धर्म आणायचा आता एवढी माणसं मेल्यानंतर सुद्धा मंत्री आज जागेवर बसलेला असेल पहिला त्या मंत्र्यांचा राजीनामा घ्या त्या दिव्यावर लोकल सुरू करा ज्यांचे प्राण गेले त्यांना मदत करा त्या कुटुंबाची काय वाताहत लागली असेल ती आपण विचारच करू शकत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं अपघात होऊन सुद्धा निर्लज्जपणे खुर्चीवर बसून हसत कारभार करणारा हा सरकार पाहिल्यानंतर आणि त्यांचे मंत्री पाहिल्यानंतर पंतप्रधान सुद्धा का असतात का राजीनामा मागून घेत आहेत त्यांनी स्वतंत्र दिलाच पाहिजे तर ते देणार नाहीत कारण ते घेण्याच्या कातडीचे तरी आय एस ऑफिसर आहेत लक्षात ठेवा मुळात त्यातनं आले नाही ते त्यांच्यावर कधीच असा संस्कार नसतो बरं संवेदना वर त्यांना कधी नसतात पण म्हणून अतिशय जितका निषेध करावा तितका थोडा आहे त्या मध्य रेल्वेच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी रांगेत झोपवले पाहिजे आता त्याशिवाय हो लोकांचं जगणं या देशात सगळ्या बाबतीत मुश्किल आहे आजच बातमी पहा भाज्या कडाडल्या पाऊस वेगळ्या म्हणजे अकाळी अवकाळी पाऊस पडतोय पूर येत आहेत घर पडतायत ज्याला आपल्याकडे पूर्वी एक म्हण होती अस्मानी आणि सुलतानी अस्मानी संकट तर सुरूच आहे वातावरणाच्या बदल्यामुळे आणि सुलतानी कारभार सुरू आहे बेरोजगार आहेत कायदा सुव्यवस्था असा फुटलेली आहे रोज बातमी येते महिलांवरच्या अत्याचाराची वितीर्ण होत मन माझा महाराष्ट्र कुठं चाललाय इतका संस्कृतीहीन आणि संवेदनाहीन महाराष्ट्र पाहताना अतिशय होत आणि मग म्हणून या सगळ्या कारभार कसले साजरे करता रे खुर्च्या उभवण्याचे साजरे करता का तुम्ही खुर्च्या उभवताय लोकांना काही नाही मिळत सगळा दिखाव पण चालू आहे हा जो विध्वंसक विकास विकास नाही विध्वंसक विकास आहे त्या विध्वंसक विकासाची परिणिती आहे आज आज बातमी आली त्या महाराष्ट्रामध्ये मा भंडारा काल त्या भागामध्ये नऊशे एकर जमीन त्या खनिजासाठी दिली गेली खाण करण्यासाठी लाखो झाड तोडली जाणार आहे एका बाजूला पर्यावरण दिन साजरा करता आणि दुसऱ्या बाजूला लाखो झाडं तोडण्याची अनुमती केंद्र सरकार देत खनिजासाठी कोण कोणाचं खनिज कोणाच्या खाणी हे सगळं आहे ना हे सत्यानाशाकडे नेणार आहे आणि दुसऱ्या बाजूला राजकीय सामाजिक जी काही पावलं उचलते ते सगळे आराजकाकडे नेणार हो प्रश्न आहेत आता भारतीय जनता पक्षाची पत्रकार परिषद सुरू आहे जे पी नड्डा उपस्थित आहे अश्विनी वैष्णव उपस्थित आहे एकीकडे एवढा गंभीर अपघात मुंबईमध्ये झालेला आहे आणि ते पत्रकार परिषद घेऊन आम्ही कसे चांगले अकरा वर्ष करत आहेत साठना नऊ वाजता घे पण अश्विनी वैष्णवाच्या अजूनपर्यंत प्रतिक्रिया नाही बाकी वेळी सदा सुखी बीजेपी जे मुखी रावडमुखी अशी ही बीजेपी आहे बरं का निर्लज्जम सदाच मी आता बोललो दोन मिनिटापूर्वी त्यांना संवेदनाहीन माणसं आहेत तो राजीनामा स्वतः देत नाही पंतप्रधान पण राजीनामा मागत नाही आणि आम्ही सगळी माणसं मराठी माणसं महाराष्ट्रातली किंवा देशातली माणसं त्यांनी तरी संवेदना दाखवायला पाहिजे की आपण कुठल्या लोकांना निवडून गेलो असली माणसं राज्यकर्ते होऊन बसलेत देशात आणि महाराष्ट्र या देशाला अराजकाकडेच घेऊन जाणार तर काही करू शकणार सर एक वेगळा प्रश्न आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे परदेशात भेट झाल्याची माहिती आहे आणि दोन्ही पक्ष जवळ येताना दिसत आहे आनंदाची गोष्ट आहे ना मला वाटतं त्याच्यात मला आश्चर्यच वाटत राहत की लोक एवढं त्याच्यावर खूप आनंद वाटतो कारण काय कालच्या सामन्यामध्ये तर आमच्या मुखपृष्ठावर आदरणीय उद्धवजी आणि आदरणीय राजजी यांची एकत्र बैठक एकत्र बोट छापणार आनंद आहे आम्ही कोण आहे दोन भाऊ एकत्र येत असतील तर ते महाराष्ट्रासाठी चांगली गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी चांगली पण का महाराष्ट्र हितासाठी चांगली मराठी माणसासाठी चांगली मराठी अस्मितेसाठी चांगली मराठी भाषेसाठी चांगली आणि मराठी माणसासाठी पण चांगली